माजी मंत्री डॉ विजयकुमार गावित यांनी नंदुरबार तालुक्यातील शनिमंडळ तलवाडे आखातवाडे खर्दे भागात झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे घरांसह शेती पिकात मोठा नुकसान झाले नंदुरबार जिल्ह्यामध्ये परवा रात्री वादळ आणि अवकाळी पाऊस आला त्याच्यामध्ये नंदुरबार तालुक्यातील नऊ गावांमध्ये जवळजवळ एकशे बावीस घरांची पडझड झालेली आहे त्याच्यात काही पत्रे वित्रे उडाले त्याच्यात काही ना जखमा झालेले आहे त्याचबरोबर वीज पडली वीज पडल्यामुळे एकाचा मृत्यू झालेला आहे आणि दुसऱ्या बाजूला जे काही मोठ्या प्रमाणामध्ये वादळ आलं त्या वादामध्ये झाडांची मोठ्या प्रमाणामध्ये पडद झाली त्या झाडांच्या पडदाणीमुळे आणि बाकीच्या या वादामुळे पोल सुद्धा पडलेले आहेत काही पोल झाडांमुळे पडलेले आहे काही वादामुळे पडले आहे अशा प्रमाणात मोठं नुकसान विजेचे सुद्धा झालेलं आहे त्याचे का दुरुस्तीचं काम वेगानं चालू आहे आणि त्यांनी दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी चालू होईल त्यांनी गावाची जी वीज वगैरे गेलेली होती ते ती वीज एका दिवसामध्येच त्यांनी ती सोय सुरू केलेली आहे आता दुसऱ्या दिवशी ते शेतामधली काही झाडांमुळे पोल पडले ते उभे करण्याचे काम त्यांनी सुरू केलेले आहे त्याचबरोबर लोकांनी पपया असतील त्यांची रोपं लावलेली होती ती रोपंसुद्धा पाण्यामध्ये वाहून दिली आहे तर या सर्वांचे आम्ही पंचनामे करण्याचे निर्देश दिले होते त्यांनी ते पंचनामे सर्व करून त्याचे मदतीसाठी आपण पाठवलेले आहेत जो मृत्यू पडला बिल नावाचा आमचा एक बांधव त्याला आम्ही तातडीची चार लाखांची मदत शासनातर्फे केलेली आहे अशा पद्धतीने ताबडतोब घरांचं असेल त्याचबरोबर शेतीचं असेल त्यांचे पंचनामा झाल्याबरोबर त्यांना मदत करण्याची प्रक्रिया आम्ही सुरू करणार